परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 17 जानेवारी. गुरू आणि सद्गुरू. गुरू आणि सद्गुरू यांच्यात फरक आहे. व्यावहारिक पातळीवरील विविध गोष्टींसंबंधीचे व्यवहार ज्ञान देण्याचे काम करणारे हे गुरू अथवा शिक्षक असतात. त्यांना वेतन अथवा मानधन मिळते. प्रत्येक विद्यार्थ्याची कुवत, मानसिकता, प्रतिसाद याचा विशेष विचार न करता बहुतेक वेळा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत राहतात. ठराविक काळात अभ्यासक्रम पूर्ण करणे हे त्यांचे काम असते. कोणतीही अपेक्षा न ठेवता शिक्षण देणारे शिक्षक मिळणे अवघडच असते. सद्गुरूंचे कार्य मात्र एवढ्या मर्यादित हेतूंचे नसते. त्यांच्या शिकवण्यात शिष्याविषयीची तळमळ भरून राहिलेली असते. सद्गुरूंना कोणत्याही मानधनाची किंवा मोबदल्याची अपेक्षा नसते. सद्गुरू कृपेसहित शिकवतात. त्यांच्या कृपेला अनुग्रह असे म्हणतात. सद्गुरूंचा अनुग्रह अपेक्षेरहित असतो. त्यांची सर्व शिष्यांवर सारखीच कृपादृष्टी असते. सद्गुरूंचा शिष्याला होणारा अनुग्रह त्यांच्या उपदेशातून, अंगोपांगातून, प्रेमळ दृष्टीतून प्रसृत होतो. त्यांचे सर्व शिष्यांवर सारखेच प्रेम असते. ज्ञानदेवांच्या भाषेत ते ज्ञानदानी सकरुणू असे असल्याने अनुग्रह करणे किंवा कृपा करणे हा त्यांचा स्वभावच असतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी की नोकरीत बढती मिळणे, संपत्तीचा लाभ होणे, लग्न जमणे, पुत्रलाभ होणे अशा साऱ्या ऐहिकातील गोष्टीत सद्गुरूंची कृपा पाहू नये. या सर्व गोष्टी अन्नमानधन हे तो प्रारब्धाधीन, म्हणजेच ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार घडणाऱ्या आहेत. सद्गुरू आणि शिष्य यांच्या नात्यात कोणताही व्यवहार नसतो. त्यांचे नाते भावनिक असते. ज्याप्रमाणे सूर्य आहे तोपर्यंत त्याचा प्रकाश असणार. पावसाचा वर्षाव सर्वत्र सारखाच होणार.
गंगा नदी वाहताना तिच्या मार्गावरील सर्वांचे कल्याणच होणार. त्याप्रमाणे जो शिष्य सद्गुरूंच्या ठाई नतमस्तक झाला त्याच्यावर सद्गुरूंची कृपा होणारच. पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे, कृपा आधी अवतरे शब्दपाठी. सद्गुरूंच्या कृपेविषयी ज्ञानेश्वर महाराजांनी या ओव्या लिहिल्या आहेत. ते वाट कृपेची करितू, ते दिशाची स्नेह भरितू, जीवातळी आंथरितू आपुला जीवू. अशा प्रकारच्या स्नेहातून, कारुण्यातून सद्गुरू शरण आलेल्या जीवाला मोठ्या कृपाळूपणे आत्मविषयक ज्ञानाचा उपदेश करतात. त्यांचे परमवचन असते, ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. शिष्याने या सद्गुरु वचनावर अतीव श्रद्धा ठेवावी. साधनेचे जीवापाड कष्ट करून आत्मबोध अंगी मुरवण्यासाठी कटिबद्ध व्हावे. शिष्याने सद्गुरूंच्या सान्निध्यात सदैव लीनतेने शरणागत भावाने असावे. अंतःकरणात संपूर्ण श्रद्धा व निष्ठा असेल तरच सद्गुरूंच्या अंतरंग कृपेचा अनुभव येतो. कारण गुरुकृपा ही चैतन्याच्या पातळीवर, आत्म्याच्या पातळीवर होत असते. साधकाची तशी तयारी असेल तर त्याला ही गुरुकृपा सहजच समजून येते. गुरुकृपा ही साधकाच्या देह, मन, बुद्धीचा निरास करून त्या पलीकडे असलेल्या सच्चिदानंद स्वरूप परमात्म्याची प्राप्ती करून देणारी असते. म्हणून सद्गुरूंना शरण जावे. तसेच गुरुपदिष्ट साधना करून जीवनात आत्मज्ञान संपन्न कृतकृत्य होऊन राहावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.